साधूचा वेश परिधान करून प्रवाशांना लुटणाऱ्या उत्तराखंडच्या पाच दरोडेखोरांना मोहाडी पोलिसांनी गजाआड करत त्यांच्याकडून 1,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत या पाचही दरोडेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मोहाडी पोलीस करत आहे. चोपड्याचे कुटुंब चारचाकी वाहनातून मालेगावहून धुळ्याकडे येताना लळिंगच्या घाटात साधूच्या वेशातील तरुण वाहनासमोर आडवा झाल्याने लूट झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी जागीरनाथ बाबूनाथ नाथ सपेरे वय 23, गोविंदनाथ कल्लूनाथ नाथ सपेरे वय 35, सौदागर बाबूनाथ नाथ सपेरे वय 25, विक्की मोसमनाथ नाथ सपेरे वय 23, क्रांता मोसमनाथ नाथ सपेरे वय 25, सर्व राहणार हरिद्वार, उत्तराखंड असे ताब्यात घेतलेल्या आरोपींचे नावे असून त्यांच्या विरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्वजण साधूचा वेश परिधान करून रस्त्यावर फिरणाऱ्या प्रवाशांची लूट करत असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मोहाडी पोलीस करत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.